सन्मान्य व्यासपीठावर सुद्धा विनंती. बोला भारत माता की, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णवी जयंती. योगायोग हा की याच दिवशी आपले सगळ्यांचे लाडके नगराध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांचा कितवा वाढदिवस मला माहीत नाही, पण त्रेचाळीस पूर्ण ऐन तारुण्यातली तारुण्यातला जन्मदिवस आणि हा योग साधून ज्या विचारांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, लोकसेवेसाठी, लोकार्पणासाठी ते सदैव तत्पर राहिले आणि अशाच विचारांचा वारसा पुढे घेऊन जात असताना दरवर्षी काही ना काही वेगळे उपक्रम आणून प्रत्यक्षात कार्यान्वित करून आजही आपण बघतोय की अग्निशमन दलाची नवीन सुसज्ज गाडी आणि नाविन्यपूर्ण बाईक, म्हणजे हे मला वाटतं संकल्पना अतिशय नवीन आहे. नंतर घंटागाडी, ॲम्ब्युलन्स, म्हणजे महाराष्ट्रात कोणत्याही नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतीमध्ये अशा प्रकारची सुविधा उपलब्ध नसताना सातत्यपूर्ण मी जेव्हा जेव्हा मंत्रालयात जातो तेव्हा तेव्हा मला अमोलदादा भेटतात. म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारचा पाठपुरावा करून अशा सर्व प्रकारच्या गाड्या आज लोकार्पणासाठी इथे आपण बघतो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या विधानसभेचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाशदादा निकम, माजी आमदार सुनीलदादा भुसारा, हबीबजी शेख, प्रमोदांना, नसुदादा, कुसुमताई झोले, पोलीस इन्स्पेक्टर साहेब, कदम साहेब, तहसीलदार साहेब, संतोषजी चोथे, उपस्थित सर्व मान्यवर आणि माता भगिनी बंधू आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांचा आज वाढदिवस आहे असे अमोलदादा पाटील, सर्व पत्रकार बंधू.
मगासपासून आपण बघतो की भुसारा साहेब असतील किंवा निकम साहेब असतील, बऱ्याच कोपरखळ्या सगळ्यांनी एकमेकांना मारलेल्या आहेत. आणि मोखाडा हा एकमेव तालुका आहे की अशा कोपरखळ्या मारून सुद्धा अशा प्रकारचे विशिष्ट सौहार्दपूर्ण संबंध संबंध जोपासणं आणि सातत्यपूर्ण जोपासणं हे केवळ आणि केवळ फक्त मोखाड्यालाच जमू शकतं, मोखाडा तालुक्यात जमू शकतं. मी बऱ्याच जणांना सांगतो की बऱ्याच म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर्स किंवा जे आहेत आणि मोखाड्यावाल्यांकडून काहीतरी बोध घ्या, ज्यांनी काम आणली त्यांनी करावी, बाकीच्यांच्या ढवळाढवळ करू नये, बरोबर ना? परंतु आमच्या त्या वाडा, विक्रमगडा, थोडा जव्हार हे काय असून काय बोध घेत नाही आहेत आणि त्याच्यामुळे सातत्यपूर्ण विकास, विकास आणि विकास जो काय शब्द येतोय तो विकास केवळ शब्दाने सांगून होत नसतो, तर एकमेकाचे संबंध जोपासून आणि एकमेकाच्या कामामध्ये ढवळाढवळ न करता ज्यावेळेस करतो त्यावेळेस तो एकंदरीत पूर्ण सर्वांगीण विकास होतो. आणि हे म्हणून प्रमोदांना तिकडे असतील काय, प्रमोदादा इकडे असतील काय, खुर्ची इकडच्या तिकडे होऊ शकते, परंतु त्यांचे संबंध असतील, पण मोखाडा तालुका असेल किंवा शहर असेल या बा याच्या बाबतीतला विकास असेल ह्याच्यामध्ये अडकाडी कधी ते आण-, आणत नाही. आणि म्हणून मोखाड्याचा विकास जो होतोय तो या निमित्तानं. आणि मला वाटतं आमदार असेल, खासदार असेल, राज्यसभेचे खासदार असतील, फक्त मला वाटतं प्रधानमंत्र्यांचा निधी फक्त मोखाड्याला आणून आणायचं ठरलेलं आहे. म्हणजे कोणत्या प्रकारची कशी लिंक लावतील, म्हणजे सचिन तेंडुलकरचा सुद्धा निधी ते आलेला आहे, लता मंगेशकरचा निधी सुद्धा आलेला आहे. त्यामुळे खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. कुठूनही कोणत्या प्रकारे लिंक लावून निधी आणणं आणि विकास कामं करून घेणं याच्यामध्ये स्किल लागतं. हे स्किल मोखाड्यावाल्यांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मला खूप कौतुक आहे. आज इथे.